नमस्कार, मी मीरा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि इथं परी आणि आरू खेळत बसले. सगळे गेले आपल्या आपल्या कामाला. रात्री बारापर्यंत दांड्या खेळत होतो, त्याच्यामुळे सुस्तावलं थोडं <laughs> काम. अजून धुणं भांडी फरची सगळंच बाकी, आंघोळ. आरतीला गेलती मी, तर लांबूनच आरती केली. आरतीची क्लिप पण याच्यात समोर. यात्रेतून आणलं मी देवाचं वस्त्र, छान आहे ना, माझ्याकडे नव्हतं त्याच्यामुळे आणलं.
अंबा प्रसन्नांत करणी हो, पूर्ण कृपे पावसी जगन्माते मनमोहिनी हो. भक्तांची माऊली भक्त येती लोटांगणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कार्य गर्जतीन काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो. पंचमीच्या दिवशी व्रत ते.
कांगवा बनवला एक, आजूक बनवला एक, मैत्रिणीच्या याला द्यायचे. प्राचीन तेवढं कणिक ठेवलं होतं तेवढ्यातच ॲडजस्ट केलं मी. दिवे त्यांच्या याला पाच बनवले, माझ्या याला पाच, आणि ह्या वेण्या बनवल्या दोन. तर जेवढं माहिती आहे तेवढं केलं बाई मी, एवढंच बनवलं.
लागला नाही तर मग.
इथं आम्ही चाललो भंडारा जेवणासाठी. जय जय बाप्पा करतो. खूप दिवसानंतर वर आली मी. झाडांना पाणी द्यायचंय. झाडं जरा सुकल्यासारखी झाली. तर गावरान टोमॅटो लागले याला, गावरान टोमॅटोचं रोप आहे इथं पण लागले. आणि पोथीचे पानं पण फ्रेश नवीन आले, पहिले तोडून नेले मी पित्रासाठी. आणि इथं पण आले टोमॅटो, हे बघा, तर दोन, ह्या इथं दोन, तर ते इकडे छोटं एक, इथं मधात पण दहा बारा लागले होते, इकडून पण लागले, मधात पण दहा बारा लागले होते, आळ्यांनी खाऊन घेतले. इथे चुका पालकाला बी आले आता. चलो, आमच्या इथले देव्या सगळ्या गेल्या उठून आता. आणि काल घट हलवून ठेवलं होतं मी, आज पण घटाला नैवेद्य द्यायला आणि घट बाजूच्या भाऊकडं अर्पण करण्यासाठी देऊन पण टाकलं. आणि आता ते महालक्ष्मीला हे करून देवाऱ्यात ठेवलं, असं केलं आता. आणि दसऱ्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी तर दिवसभर आज बरं वाटायला नाही, नुसतं झोपून होते, कारण आठ नऊ दिवस दांड्या खेळण्याचा थकवा आणि मला आधीच थोडी सर्दी आणि ते आहेच, आवाज बदललेला आहे. तर दिवसभर मी झोपून होते. पण म्हटलं सणाच्या दिवशी नको असं हे करायला, आपण गळल्यासारखं बरंच नाही वाटायला. मग उठले, साडी घातली, थोडंसं रेडी झाले, म्हणलं सण आहे म्हणून वाटलं पाहिजे आपल्याला. वरती गेलते पाहायला, तर मग ते इतके दिवस पाऊस होता, पाणी टाकायची काही गरजच नाही झाडांना. पण आज तरी झाडं सुकले, टोमॅटो आले एका झाडाला किती मोठे, दहा पंधरा, पाणी टाकलं त्याला, पालकला पण बी धरलं, मस्त झाले वरचे झाडं. क्लिप आहेच ॲड करतेच. आणि सुवर्णा सुवर्ण ब्लॉग आहे ना ग त्यांच्या याचं ना, तर ते बेसन लाडू ऑर्डर केले मी त्यांच्या ह्याच्यावर, दोनशे पंच्याऐंशीचे अर्धा किलो. बघू आता कशी येते, कधी कधी खाऊन बघावं म्हटलं नाही का. मला ते सुकं बेसन पीठ भाजून आहे ना तसे लाडू अजून मी घरी तरी ट्राय नाही केलेले. ट्राय केलं तर सगळं काही येतं आजकाल, रेसिपी यूट्यूबला एवढ्या साऱ्या अवेलेबल आहे. पण म्हटलं जाऊन त्यांचीच मागवा म्हटलं. आणि हे जर चांगले आले तर मग डिंक लाडू, मेथीचे लाडू मागवणार आहे मी. आता हे खाऊन बघतो एकदा. त्यांच्या इथं पण बेसनाचे लाडू असंच मेन्शन केलेलं होतं. आणि गावाकडे ज्यावेळेस मी जाते ना तर असंच रवा लाडू आम्ही एकदा करत होतो. आता कोण हसलं ते नाव नाही सांगत मी. तर त्यांनी तीनदा तीनदा माझ्याकडून म्हणून घ्यायला. मी म्हटले एकदा बेसनाचे लाडू, तर तीनदा तीनदा म्हणायला कशाचे कशाचे कशाचे, म्हणजे त्यांना बन वाटायला बनवलेलं बेसन त्याचेच लाडू. अशा खेड्याच्या बाया येडसर असतात खरंच, लय वेड्यात काढते आपल्याला, आणि त्याच वेड्या असतात त्यांनाच काही समजत नाही. <laughs> सगळ्यांना बरं काही म्हणते मी. <laughs> असं झालं तर असो. तर बेसनाचे लाडू ऑर्डर केलेले, बेसनच म्हणतो ना आपण आता, बेसन पीठ बेसन, कॉमन सेन्स लागतो त्याला, जाऊ दे. <laughs> तर त्यांचे केले ऑर्डर. बाकीचं फराळ एवढं काही करणार, कारण शंकरपाळे दुसरं कोणीच काही खात नाही. तर हे मला म्हणे फक्त गुलाबजाम कर म्हणे, चिवडा कर म्हणे, आणि लाडू तर आता आम्हाला आवडते, तर सुवर्णाताईच्या याच्यावरूनच ऑर्डर केले. बघू आता तेच खाऊ. काय द्यायचं?
मला दूध पाहिजे, दूध.
दूध प्यायचं?
दूध द्या ना मम्मी त्यांना.
दूध देऊ का?
हा.
नुसतं दूध पेती आरू.
करते ना मम्मी दूध
दुधूमध्ये साखर टाकून देऊ का?
हा.
बरं, माता गेली आता आहे ना आरू?
दूध दे आता.
आरू व्हिडिओ मध्ये माता आली की लगेच दाखवायची ओरडून, मम्मी माता, मम्मी माता.
मम्मी द्या. मम्मी दोन दिन तू ते पाकाले तू
बरं देते थांब. चहा तोच देऊ का?
नाही दूध.
नुसतं दूध?
हा.
बरं. आज दसऱ्याच्या दिवशी आहे ना, जेवढ्या पण आपल्याकडे लोखंडी वस्तू असतात, कुदाळ, कुऱ्हाड, जे पण शेतीची पण अवजारं, आता हे नळ फिटिंगचे काम करते तर त्यांनी त्यांचे पूर्ण ते जे पण सामग्री आहे तिथं काम करण्यासाठी हातोडा, छन्नी जे पण लागतं काम करण्यासाठी, ड्रिल मशीन वगैरे ते सगळं ठेवलेले आहे. सोनं पण एवढं मोठं ठेवलं <laughs> घेऊन चोरून जाते आता मी सोनं यांचं. <laughs> तर त्यांनी त्याची पूजा केलेली आहे. हे बाई इथं दरवाजाला <laughs> तोरण वगैरे, ऊस या ठेवत्या, आम्ही नाही ठेवत ऊस. येते भाऊ माग गाडी धुवायला त्याचं पाणी. सड्याची पुडी कालवली त्याच्यात आणि सडा मारणार आहे आता. <laughs> श्रुतीने काढली इथं पण एक रांगोळी. तिला म्हणलं फुलं बाहेर नको टाकू, गाय खाती. तिने इथं काढली. तिने मस्त काढली ना रांगोळी. इथं सोन्याचे पान काढले, तर लिहिलं दसरा, छान केलं ना. आणि आंब्याचा याचा हार लावला इथं. या सोना पप्पा, हे वेगळं सोनं आहे, पतलं पतलं है ना.
हा, मोठ्याले पान आहे.
हे हायब्रिड दिसतं काय की ते आपट्याचा लहानपणी या छोट्याले पानं होते ना. आणि फुलं आणले पप्पांनी.
हा, ते लहान पान लहान पान झालं की.
चला आता फुलं नेतो काही. पुस्तकाची, खुरप्याची, विळीची पूजा केली प्राचीनी, कारण आम्ही आणलं नॉनव्हेज. मग तिला म्हटलं तू कर पूजा. आमचे घरचे काही ऐकत नाही, त्यांना खूप फेवरेट आहे नॉनव्हेज. तर इथं चालू आहे बनवणं, पीठ वगैरे मळलं. पप्पा पण येणार आहे, पण आज इकडेच भाजी बनवणार आहे. त्याच्यामुळे मला तर काही तापीमुळं मी खाणार नाही नॉनव्हेज. दुसरं काय कशासोबत खाईन एखादी पोळी, जास्त काही भूक नाही आहे. अशी प्राचीनी केली पूजा. गाडीला वगैरे हार लावला यांनी. आता माझ्या स्कूटीला राहायला फक्त करायचा, श्रुती करायली हार ओवायली माझ्या स्कूटीसाठी. आणि यांनी लावला यांच्या गाडीला. एक रेडी होता तो दिला यांनी लावून. लेकरं पण दर्शनासाठी यायला सुरुवात होऊन जाईल. आणि आमच्या जालन्यात आहे ना जी एस कॉलेज, तिथे आहे ना रावण जाळला जातो. लहानपणी मी बऱ्याचदा पप्पासोबत पाहिलेले आहे, पण आता अशात काही जाणं होत नाही, म्हणजे लग्न झालं तसं. <laughs> कारण कोण एवढं इंटरेस्टेड नाही आहे येण्यासाठी. पप्पा न्यायचे लहानपणी.
तर आजचा हा दसऱ्याचा ब्लॉग मंडळी मी इथंच संपवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय बाय. पुन्हा एकदा दसऱ्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज बऱ्याच ठिकाणी भंडारे होते देव्यांच्या ठिकाणी, देवी जिथं जिथं बसलेल्या आहे तिथं तिथं, पण नाही जाणं झालं. श्रुती आता आली जेवून भंडाऱ्यातून, पण आता आमच्या घरीच स्वयंपाक करणं चालू आहे, त्याच्यामुळे मी काही गेले नाही जेवणासाठी. तुम्हा सर्वांना परत परत दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. Bye bye.